एका घनदाट जंगलालगत असलेलं एक सुंदर पण भयभीत गाव होतं. झाडांच्या सावलीत वसलेली छोटी छोटी घरं. दरवर्षी पावसाळा सुरू झाला की त्या जंगलातून एक भयंकर वाघ गावावर हल्ला करायचा. तो वाघ इतका बलवान होता की त्याच्या डरकाळीने झाडंही हादरत असत. राजवाड्यात मंत्री घाबरून दरबारात उभे होते. ते म्हणाले, "महाराज, काहीतरी करा. हा वाघ गाव खाल्ल्याशिवाय थांबणार नाही." राजा ठामपणे म्हणाला, "हा सामना आता शब्दांनी नाही, तलवारीने होईल." त्याचा आवाज दरबारभर घुमला आणि सगळे मंत्री स्तब्ध झाले. राजा कुणालाही न सांगता एकटा जंगलात निघून गेला. वाघ दबकत दबकत बाहेर आला. दोघेही एकमेकांकडे नजर रोखून पाहत होते. तो क्षणच असं वाटत होतं जणू काळ आणि शौर्य आमने सामने उभं होतं. वाघ गुरगुरत होता आणि राजा डोळ्यात डोळे घालून त्याला भिडत होता. दोघात घनघोर संघर्ष झाला. वाघाचे पंजे, राजाची तलवार, धाव, उडी, टप्पा. ते झटापटीचं दृश्य एवढं जबरदस्त होतं की आकाशही थरथरत होतं. आता राजा वाघावर स्वार होऊन त्याच्याशी झुंज देत होता. तो दृश्य इतकं विलक्षण होतं, जणू वीर पुरुष एका राक्षसावर स्वार झाला होता. शेवटी वाघाने एक शेवटचा कटाक्ष टाकला आणि जंगलाच्या दिशेने पळाला. त्या रात्रीनंतर तो कधीच परत आला नाही. जणू त्या रात्री त्याला शौर्याची खरी व्याख्या कळली होती. सकाळी गावात सूर्य उगवला. बासऱ्या, ढोल ताशांच्या गजरात सगळा गाव आनंदात नाचू लागला. लोकांनी गुलाल उधळले आणि प्रत्येक घरात हास्य परतलं. राजा फक्त इतकंच म्हणाला, "शूर तोच जो संकटाच्या काळात मागे हटत नाही, समोर जातो आणि विजय मिळवतो." त्या दिवसापासून त्या गावात भीती नाही आहे, फक्त प्रेरणा आणि त्या शूर राजाचा अभिमान.